विकायला आणले का द्यायची का म्हणती?
मी करू हा नाही, मला नको सोडू, हरकत नाही.
तुम्हाला का सोडणार आहे का मी?
एक काम कर, फक्त एकच काम कर, मला तुझी पप्पी दे.
काय करू? ए, दात ना दाडाचे काय पत्ते घेते?
ए
त्याला आता चव राहिली का?
देवाची सेवा करा.
देवाची सेवा. हो देवा देवा, किती केली तुमची सेवा.
सेवा अनजी गरी
घरी ननंदा जावा बोलती मला बाई, जाऊया मथुरे बाजारला काय.
हा काही
दानबाई बारा ग दानबाई बारा, आम्ही गवळ्याच्या सुंदरी हो ग
बारा ग बारा. आम्ही गवळ्याच्या सुंदरी वाजी गदी
जातो तर पाण्या ग जातो तर पाण्या, पाण्याला घेऊन गागरी हो ग दिदी.
जातो पाण्या ग जातो पाण्या
हो देवा देवा देवा, पाण्याला
पाण्याला घेऊन घागरी वाजी गदी
आडवा काना ग आडवा काना, अग उभा तू वाटेवरी हो ग दिदी.
यडवा काना ग यडवा काना हा उभत वाटेवरी वाजी गदी
अबरी गलुले खडे ग गलुले खडे, आणून फोडी गागेरी हो ग दिदी.
गलुरे कडे ग गलुरे कडे आणून पोळी घागरी वाजी गदी
दानबाई बारा गानबाई वारा. आम्ही गवळ्याच्या सुंदरी रामानने,
हरे रामानन भले रामानन दिर्वदाजी गती गती.
आम्ही गवळ्याच्या सुंदरी रामानने.
देव रामानन भले रामानन दिर्वदाजी गती गती.
ए पुरी राधा, हे देवाच्या एक टायमाला अजून विनंती करी, नंतर आपल्याला मार्ग मोकळा करू.
हो हो.
हो, तोपर्यंत मी जाऊन येते.
अय मनीष का आता
अगं लय लागली, लय लागली, ताबडतोब जाऊन येते ना, ताबडतोब.
ताबडतोब एवढं काला खावा एक तर स्पेशल बस जाऊन येते मध्ये.
मी ती वाळू वाळून येते.
तिचा स्पेशल टाइम आहे. ए.